धनगर समाज एस टी आरक्षण मागणी अंमलबजावणी करण्यात यावी ही मागणी करीत आज सकल धनगर समाज वतीने सत्ताधारी पक्ष आमदारांच्या निवासस्थानी घंटानाद आंदोलन करण्यात आले. यावेळी अजित पवार राष्ट्रवादी गटाच्या आमदार सुलभा खोडके यांच्या गाडगेनगर येथील निवासस्थानी धनगर समाज धडकला. आमदार सुलभा खोडके यांच्या निवासस्थानी जोरदार घोषणा देण्यात आल्या. यावेळी धनगर समाज नेते दिलीप एडतकर यांनी सत्ताधारी पक्षाच्या भूमिकेवर आपला संताप व्यक्त केला. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आरक्षण म्हणून आश्वासन दिले होते, मात्र दोन हजार चोवीस पासून त्यांना विसरण्याचा रोग लागला अशी थेट टीका फडणवीस यांच्यावर करण्यात आली. तर मी धनगर समाज आरक्षण आंदोलनासोबत आहे. येत्या दिवसात अधिवेशनात मी आरक्षण मुद्दा उपस्थित करणार, सोबतच मुख्यमंत्री उपमुख्यमंत्रीकडे निवेदन सादर करणार असं आश्वासन आमदार सुलभा खोडके यांनी दिलं.
आमदार सुलभाताई, उपस्थित सर्व धनगर माता भगिनी आणि बंधू, आज धनगर समाजाचं हे शिष्टमंडळ आपल्या समोर आलेलं आहे.
जरा थोडं मागं.
आपण आमच्या हक्काचे आमदार आहात. हे एक प्रेमाचं साकडं आहे. काही गोष्टी राज्यकर्ते विसरतात. देवाभाऊंना दोन हजार चोवीस पासून विसरण्याचा फार मोठा रोग लागलेला आहे.
मागं काढणं सांगा ना तुम्ही.
त्यामुळे दोन हजार चौदाला त्यांनी धनगरांना पहिल्या कॅबिनेटमध्ये आरक्षण देऊ असं वचन दिलं होतं, आश्वासन दिलं होतं.
तोंडाचे चेहरा.
ते वचन आश्वासन ते सपशेल विसरले. नेमकं त्यांना त्या आश्वासनाची आठवण आपण आमच्यातर्फे करून द्यावी. आपण आहात माननीय संजय भाऊ खोडके आहे, एका सोबत आम्हाला दुसरा आमदार मिळालेला आहे आणि म्हणून आपण दोघं जण दाम्पत्यांनी मिळून आमची मागणी मुख्यमंत्र्यांपर्यंत पोहोचवावी.
अवस्था पण
तत्पूर्वी आपल्या पक्षाचे जे सर्वे सर्व आहेत, विकासाचं दुसरं नाव असलेले अजितदादा, त्यांनाही आमच्यातर्फे एक साकडं घालावं आणि त्यांनी जसं इतरांबद्दल जी भूमिका त्यांनी घेतली ती आमच्याबद्दल घ्यावी. धनगरांना आरक्षण देण्याची प्रक्रिया सुरू करावी, कारण धनगर आणि धनगर यामध्ये घोळ झाल्यामुळे आम्हाला ते मिळालेलं नाही. आणि हे आरक्षण मागताना आम्हाला आदिवासींच्या यापूर्वीच आरक्षित असलेल्या अनुसूचित जमातीच्या कोणत्याही प्रवर्गाला धक्का लावायचा नाही. आम्हाला त्या प्रवर्गाच्या बाहेर वर्गीकरण करून आरक्षण द्यावं अशी आमची मागणी आहे. आणि ही मागणी आमची अजितदादा देवेंद्रजी फडणवीस यांच्यापर्यंत आपण पोहोचावी यासाठी आमचं हे नम्र निवेदन आहे. पहिलं निवेदन आपल्याला देते.
सर्व धनगर समाजाचं सर्व नेत्यांचं परंतु सगळेच माझे सहकारी आहे. त्याच्यामुळे उपस्थित असलेला मला वाटतं एकही माणूस असा नाही की मला ओळखत नाही आणि आपला संबंध नाही. आपण सगळेजण फॅमिली मेंबर आहे. परंतु आज या ठिकाणी धनगर समाजाचा जो महाराष्ट्र संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जो आंदोलनाचा विषय आहे, त्याच्यातली मागणी आहे की आपण मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांपर्यंत पोहोचलेली आहे. त्याच्यावर निर्णय घेण्यासाठी आपलं हे सगळं आंदोलन आहे. मी आपल्याला सर्वांना सांगितले की या आंदोलनामध्ये मी तुमच्यासोबत शंभर टक्के. आणि यामध्ये आपण सांगितलं की विधानसभेमध्ये आपण लवकरात एक तारखेला आंदोलन करणार आहे. संजयराव कोरके साहेब मुंबईला आहेत. आपलं आंदोलन आजच्या आज मी आता लगेच व्हॉट्सअप करते कोरके साहेबांना आणि कोरके साहेबांच्या माध्यमातून सन्माननीय अजितदादांना सुद्धा या ठिकाणी आपण हे निवेदन देण्यासाठी अजितदादांना द्यायसाठी कोरके साहेब देतील, त्याचं पत्र पण फोटो पण पाठवायला सांगते तुम्हाला निवेदन देण्याचं.
महिला वर्ग थोडा पुढे या.
आणि त्या माध्यमातून सन्माननीय अजितदादांच्या माध्यमातून त्या ठिकाणी आपण सन्माननीय मुख्यमंत्री महोदयापर्यंत हा विषय करून किंवा हा आपल्या जिल्ह्यापुरता नाही तर संपूर्ण महाराष्ट्राचा असल्यामुळे आणि त्या ठिकाणी आपल्या जे महायुतीचे त्या ठिकाणी मंत्री आहेत त्यांच्या माध्यमातून सुद्धा आपण हे त्यांना निवेदन आहे, त्यांनी मुख्यमंत्री महोदयापर्यंत पोहोचलेलं आहे.
एक दोन महिला या.
निश्चितच तुमच्या प्रश्नासोबत आम्ही त्या प्रश्नाला न्याय मिळण्यासाठी निश्चितच आम्ही प्रयत्न करू, तुमच्या सोबत राहू एवढा विश्वास या ठिकाणी आपल्याला देते. पण शांततेच्या मार्गाने आपण आंदोलन केलं तर निश्चितच न्याय मिळाल्याशिवाय राहणार नाही. कुठलाही प्रश्न असेल तर तुम्ही निश्चितच सोडवेल. आपल्याला विश्वास आहे, आपल्या सगळ्या गोष्टी माहिती आहे, आपण सगळेजण नेहमी सोबत काम करत असतो. तुमच्या सर्वांचा आशीर्वाद, तुमच्या सर्वांचं सहकार्य मला मिळालंच आहे, याच्यामध्ये शंभर टक्के याच्यामध्ये मला तर कुठलीही शंका नाही. म्हणून मला या ठिकाणी सांगायचं आहे की निश्चितच तुमचं हे निवेदन सन्माननीय अजितदादांपासून तर मुख्यमंत्र्यांपर्यंत कसं पोहोचलंय यासाठी निश्चितच आजच्या आज या ठिकाणी या ठिकाणी प्रयत्न करेल आणि पाठवेल असं या ठिकाणी आपल्याला सांगते.
येळकोट येळकोट.
आणि अधिवेशनामध्ये शंभर टक्के तुमचा प्रश्न मांडल्याशिवाय राहणार नाही.